आज मी तुमच्यासोबत ज्वारीची भाकरी खाण्याचे फायदे शेअर करणार आहे. आणि ज्वारीची भाकरी खाल्ल्यानंतर खरंच आपलं वजन कमी होतं का, तर वजन कमी होतं तर कशामुळे ज्वारीची भाकरी खाल्ल्याने वजन कमी होतं, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि ज्वारी आपल्यासाठी किती फायदेशीर आहे ते देखील तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ज्वारीचं पीक भारतातच घेतलं जातं आणि ज्वारीची भाकरी देखील भारतामध्येच खाल्ली जाते. ज्वारीमध्ये खूप सारं प्रोटीन आणि फायबर असतं, त्यामुळे दिवसभर माणसाला ऊर्जा आणि बळ मिळतं आणि तसंच माणूस उत्साही आणि ताजंतवानं राहतं. तसंच ज्वारीमध्ये फक्त फायबर आणि प्रोटीनच नसतं, सोबतच आयर्न, कॅल्शियम, मॅग्नेशियम अशा प्रकारचे खूप सारे विटॅमिन असतात. ज्वारीमध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असतात, ज्याने हाडे आणि शिरा ज्या असतात त्या मजबूत राहतात. आणि तसंच ज्वारीमध्ये लोह देखील असतं. ज्वारीमध्ये लोह असल्यामुळे शरीरात जी रक्ताची कमतरता असते ती कधीच भासत नाही आणि आपलं हिमोग्लोबिन कधीच तुम्हाला कमी झालेलं दिसणार नाही आणि आपली जी रोगप्रतिकारक शक्ती असते ती देखील वाढते. तसंच ज्वारीमध्ये फायबर खूप भरपूर असतात, त्यामुळे पोटात गॅस होणे, पोट फुगणे, जड वाटणे, पोट साफ न होणे, पोटाच्या ज्याही समस्या आहेत त्या कधीच होत नाहीत. आणि सोबतच ज्वारीची भाकरी खाल्ल्याने जे आपल्या शरीरातलं कोलेस्ट्रॉल असतंय ते देखील कमी होतं, म्हणून जे आपलं हृदय असतं ते निरोगी राहतं आणि हृदयाचे जेही आपल्याला प्रॉब्लेम आहेत ते कधीच होत नाहीत. ज्वारीची भाकर खूप हेल्दी असते. आणि ज्वारीमध्ये मेन म्हणजे ग्लुटेन नावाचा जो चिकट पदार्थ असतो तो नसतो, जो गव्हामध्ये आढळून येतो. ज्यावेळेस आपण गव्हाची चपाती खातो त्यावेळेस गव्हामध्ये ग्लुटेन नावाचा हा पदार्थ असतो. चपाती खाल्ल्यानंतर पोट जड होते, कारण ग्लुटेन नावाचा हा चिकटसर पदार्थ पोटाला चिटकून राहतो. चपाती खाल्ल्यानंतर तुम्हाला जाणवत असेल ती चपाती पटकन पचत नाही किंवा पोट जडसर होतं आणि भूक लवकर लागत नाही. त्यामुळे ज्वारी हा सगळ्यात भारी पर्याय आहे. ज्वारीची भाकरी खाल्ल्यानंतर कधीच पोट दुखणं, पोट जड होणं हे सारे प्रॉब्लेम आढळून येत नाहीत. सोबतच ज्वारीमध्ये ना चांगल्या प्रकारे लोह आणि तांबे असते, म्हणूनच शरीरातल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या एकदम सुरळीत चालतात. मधुमेह ज्या माणसाला असेल तर त्यांनी आजपासून ज्वारीची भाकरी खायला सुरुवात करायला पाहिजे, कारण रक्तातील साखर जी असते ती ज्वारी कंट्रोल करते. तसंच आता ज्वारी आपल्या शरीरातलं वजन कसं काय कमी करते, कारण ज्वारीमध्ये प्रोटीन आणि फायबर खूप जास्त असतं आणि वेट लॉसमध्ये प्रोटीन आणि फायबरच मेन भूमिका पार पाडत असतं. आता ज्वारीची भाकर पचायला हलकी असते आणि फायबर खूप जास्त प्रमाणात असतं, तर वजन कमी करण्यासाठी ज्वारी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही नॉर्मलच्या जीवनात बी आणि वेट लॉस जर्नीत बी ज्वारीची भाकरी नक्की नक्की सामील करून घ्या. तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये खूप जास्त मदत होणार आहे. ज्वारीची भाकरीच नाही तर ज्वारीचा दलिया, ज्वारीच्या घुगऱ्या, ज्वारीचे वेगवेगळे पदार्थ तुम्ही बनवून खाऊ शकता. तर माझ्या चॅनलवर ज्वारीचे खूप सारे पदार्थ टाकलेले आहेत, तुम्ही जाऊन एक वेळेस विजिट नक्की करू शकता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच काहीतरी नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.